नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनेलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या योजना पाहणार आहोत. 2014 ते आत्तापर्यंत ज्या काही महत्त्वाच्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत त्या सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपला पहिला प्रश्न आहे, 2023मध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामसर स्थळांच्या संरक्षणासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर अमृत धरोहर योजना सुरू केलेली आहे त्यांनी 2023मध्ये. तर यावरती काही महत्त्वाचे पॉईंट्स पहा. अमृत धरोहर योजना तलावांचे महत्त्व आणि त्यांचे संवर्धन यावर भर देते. अमृत धरोहर योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर प्रदूषण, अतिक्रमण आणि हवामान बदल यासारख्या विविध समस्यांमुळे धोक्यात असलेल्या भारतातील पाणथळ प्रदेशांचे संरक्षण आणि संवर्धन करणे हा याचा हेतू आहे. तर महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मित्रांनो सर्व काही, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. मुलींसाठी कल्याणकारी सेवा सुधारण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने जानेवारी 2015मध्ये कोणती योजना सुरू केली? तर आपल्या केंद्र सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू केलेली आहे 2015मध्ये. भारतातील मुलींचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी 2015मध्ये कोणती योजना सुरू केली आहे? तर सुकन्या समृद्धी बचत योजना हे आपल्या भारताने सुरू केलेली आहे. मुलींचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली जानेवारी 2015मध्ये. केंद्र सरकारने एप्रिल 2015मध्ये लघु उद्योगांना सहज कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर प्रधानमंत्री मुद्रा योजना सुरू करण्यात आली. आपल्या केंद्र सरकारने एप्रिल 2015मध्ये ही योजना सुरू केली आहे. लघु उद्योगांना सहज कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली. समाजातील दुर्बल परिवारांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने जून 2015मध्ये कोणती योजना सुरू केली आहे? तर प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. कधी सुरू करण्यात आली ही योजना? तर जून 2015मध्ये सुरू करण्यात आली. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहूयात. भारताला डिजिटली सक्षम बनवण्यासाठी सरकारने 2015मध्ये कोणता कार्यक्रम सुरू केला? तर डिजिटल इंडिया कार्यक्रम सुरू केलेला आहे. आपल्या भारताला डिजिटली सक्षम बनवण्यासाठी आपल्या भारत सरकारने 2015मध्ये या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. पुढचा प्रश्न, दारिद्र्य रेषेखालील महिलांना मोफत LPG gas connection देण्यासाठी केंद्र सरकारने मे 2016मध्ये कोणती योजना सुरू केली? तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना त्यांनी सुरू केली आहे मे 2016मध्ये.
नमो शेतकरी महासन्मान Yojana कोणत्या राज्याची आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याची ही Yojana आहे नमो शेतकरी महासन्मान Yojana. नेक्स्ट क्वेश्चन, शक्ती Yojana कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर कर्नाटक राज्याची ही Yojana आहे शक्ती Yojana. तर या योजनेअंतर्गत काय केलं जातं? तर महिलांना बस प्रवास 100% मोफत आहे मित्रांनो या योजनेअंतर्गत. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महिलांना बस प्रवास 50% मोफत करण्यात आलेला आहे मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. गृहलक्ष्मी Yojana कोणत्या राज्याची आहे? तर कर्नाटक राज्याने ही सुरू केलेली आहे Yojana गृहलक्ष्मी Yojana. नेक्स्ट क्वेश्चन, रयत बंधू Yojana कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर तेलंगणा राज्याने ही Yojana सुरू केलेली आहे रयत बंधू Yojana. मध्यान्ह आहार Yojana कोणत्या राज्याने सुरू केली? तर तमिळनाडू राज्य सरकारने ही Yojana सुरू केलेली आहे मध्यान्ह आहार Yojana. तर या योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? तर 15 ऑगस्ट 1995ला या योजनेची सुरुवात झाली. आणि मित्रांनो, यावर अजून एक प्रश्न तयार होऊ शकतो की मध्यान्ह आहार योजनेचे नवीन नामकरण काय करण्यात आले आहे? तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की नवीन नामकरण आहे PM पोषण Yojana, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नारी को नमन Yojana कोणत्या राज्याची आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याची ही Yojana आहे. हर घर गंगाजल Yojana कोणत्या राज्याने सुरू केली? तर ही Yojana आहे बिहार राज्याची. मुख्यमंत्री शिक्षा पुरस्कार Yojana कोणत्या राज्याने सुरू केली? तर ओडिसा राज्य सरकारने ही Yojana सुरू केलेली आहे मुख्यमंत्री शिक्षा पुरस्कार Yojana. केंद्र सरकारने पर्यावरण संरक्षण आणि गुरांच्या शेणाच्या व्यवस्थापनासाठी 2023मध्ये कोणती Yojana सुरू केली आहे? तर 2023मध्ये गोबरधान Yojana सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर गावात स्वच्छतेत सकारात्मक वाढ करणे आणि प्राणी किंवा इतर स्रोतांच्या सेंद्रिय कचऱ्यापासून ऊर्जा निर्माण करणे हा याचा मुख्य उद्दिष्ट आहे. चीनच्या सीमेला लागून असलेल्या भारताच्या उत्तर सीमावर्ती भागाच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारने 2023मध्ये कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? तर त्यांनी व्हायब्रंट विलेज प्रोग्राम हा कार्यक्रम सुरू केला. तर यावरती महत्त्वाचे पॉईंट्स पहा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अरुणाचल प्रदेशातील किबिथू येथून व्हायब्रंट विलेज प्रोग्राम सुरू केला आहे. तर मित्रांनो, व्हायब्रंट विलेज प्रोग्राम हा सीमावर्ती गावांचा विकास करण्यासाठी जाहीर केलेला केंद्रीय अर्थसहाय्य कार्यक्रम आहे. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न विचारण्यात येतो की या योजनेची सुरुवात कोणी केली आहे? तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. आणि कुठून झाली याची सुरुवात? तर अरुणाचल प्रदेशातील किबिथू येथून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर ऑपरेशन करुणा सुरू करण्यात आले होते. ऑपरेशन करुणा अंतर्गत भारतीय नौदलाची 3 जहाजे मदत सामग्री घेऊन म्यानमारला पोहोचली. तर ऑपरेशनमध्ये सहभागी भारतीय जहाजे कोणती आहेत यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. तर कोणती जहाजे आहेत? INS Shivalik, INS Kamorta आणि INS Savitri. तर हे व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. 2023मध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या किनारपट्टीवर खारफुटीची लागवड सुलभ करण्यासाठी कोणती योजना सुरू केली? तर त्यांनी मिष्टी योजना सुरू केलेली आहे 2023मध्ये. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने मे 2015मध्ये 60 वर्षानंतर सर्व भारतीयांना मासिक पेन्शनची हमी देण्यासाठी कोणती योजना सुरू केली? तर 2015मध्ये अटल पेन्शन योजना सुरू केलेली आहे. 60 वर्षानंतर सर्व भारतीयांना या योजनेचा लाभ घेता येईल. भारतात व्यवसाय वाढीसाठी आणि मेगा पार्क विकसित करण्यासाठी केंद्र सरकारने 2023मध्ये 7 राज्यांमध्ये कोणती योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर केंद्र सरकारने 2023मध्ये PM मित्र योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, PM मित्र म्हणजेच काय? तर PM mega integrated textile region and apparel park. तर मित्रांनो, ते 7 राज्य कोणते आहेत ज्याला या योजनेचा लाभ होणार आहे? तर कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू, तेलंगणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या 7 राज्यांमध्ये 7 इंटिग्रेटेड टेक्स्टाईल पार्क बांधले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने सन 2023मध्ये कोणती योजना सुरू केली आहे? तर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना ही योजना महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आपल्या केंद्र सरकारने 2023मध्ये सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आपला, 2023मध्ये सुदानमधील अशांततेपासून आपल्या नागरिकांना वाचवण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? मित्रांनो, आपल्या भारतातील प्रमुख ऑपरेशन्स कोणते कोणते आहेत यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला याचे आन्सर लगेच आले असेल. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, तो सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आहे परीक्षेच्या दृष्टीने. तर मित्रांनो, आपला प्रश्न काय आहे? 2023मध्ये सुदानमधील अशांततेपासून आपल्या नागरिकांना वाचवण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर ऑपरेशन कावेरी सुरू केले होते. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या.
भारतातील रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी केंद्र सरकारने 2023मध्ये कोणती योजना सुरू केली? तर PM प्रणाम योजना त्यांनी सुरू केलेली आहे. 2023मध्ये आपल्या भारतातील रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, 2023मध्ये मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी साथीच्या आजारांपासून प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर त्यांनी Animal Health System Support for One Health आणि प्राणी महामारी तयारी पुढाकार हे उपक्रम त्यांनी साथीच्या आजारांपासून प्राण्याचे संरक्षण करण्यासाठी सुरू केलेले आहेत. केंद्र सरकारने 15 वर्षावरील लोकांना साक्षर करण्यासाठी 2022-23 या आर्थिक वर्षात कोणत्या योजनेची सुरुवात केली आहे? तर न्यू इंडिया साक्षरता कार्यक्रम या योजनेची आपल्या केंद्र सरकारने सुरुवात केलेली आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहे मग? तर 15 वर्ष व त्यावरील वयोगटातील 5 कोटी व्यक्तींना साक्षर बनवणे आहे. ज्यांना सध्या लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी हा उपक्रम चालू करण्यात आला आहे. ग्रामीण विकास मंत्री गिरिराज सिंह यांनी अल्पभूधारक ग्रामीण महिलांना बचत गटाशी जोडण्यासाठी कोणते अभियान सुरू केले आहे? तर संघटन से समृद्धी हे अभियान त्यांनी सुरू केले आहे. भारतातील शिक्षण आणि संशोधनाचा दर्जा सुधारण्यासाठी पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने 2023मध्ये कोणती योजना सुरू केली आहे? तर त्यांनी रीच आउट योजना सुरू केलेली आहे. आपल्या भारतातील शिक्षण आणि संशोधनाचा दर्जा सुधारण्यासाठी त्यांनी ही योजना सुरू केली. पुढचा प्रश्न, सन 2023मध्ये केंद्र सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत कर्नाटकातील म्हैसूर आणि हम्पी या दोन ठिकाणाच्या विकासासाठी कशाची निवड केली आहे? तर त्यांनी स्वदेश दर्शन 2.0 योजना याची निवड केलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. खादी आणि ग्रामोद्योग आयोग 2023मध्ये मानवावरील हत्तीचे हल्ले कमी करण्यासाठी मधमाशांचा वापर करणारा कोणता कार्यक्रम सुरू झाला आहे? तर प्रोजेक्ट रिहॅब हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, 2023मध्ये तुर्की आणि सिरियामधील विनाशकारी भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी आपल्या भारताने कोणते अभियान सुरू केले? तर आपल्या भारताने ऑपरेशन दोस्त हे अभियान सुरू केले आहे. तुर्की आणि सिरियामधील विनाशकारी भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी आपल्या भारताने हे अभियान सुरू केले होते. केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प 2022-23मध्ये ईशान्येकडील क्षेत्राच्या विकासासाठी कोणती योजना जाहीर केली होती? तर त्यांनी PM divine ही योजना जाहीर केलेली आहे. ईशान्येकडील क्षेत्राच्या विकासासाठी आपल्या केंद्र सरकारने ही योजना जाहीर केली आहे.
भारतातील MSME उद्योगांना जागतिक स्पर्धात्मकतेचा रोडमॅप प्रदान करण्यासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाने 2023मध्ये कोणत्या योजनेला सुरुवात केली आहे? तर त्यांनी 2023मध्ये MSME प्रतिस्पर्धा Yojana या योजनेला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, रेबीज प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी केंद्र सरकारने सन 2023मध्ये कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? तर त्यांनी राष्ट्रीय रेबीज नियंत्रण कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, रेबीज म्हणजेच काय? तर रेबीज हा विषाणूजन्य आजार आहे. हा विषाणू कुत्रा, मांजर, माकड इत्यादी रेबीजने ग्रस्त असलेल्या प्राण्यांच्या लाळेमध्ये असतो. पुढचा प्रश्न आहे आपला, शाळांचा विकास व दर्जा वाढवण्यासाठी केंद्र सरकारने 2022मध्ये कोणती Yojana सुरू केली आहे? तर केंद्र शासनाने PM Shri school Yojana सुरू केली आहे. शाळांचा विकास व त्यांचा दर्जा वाढवण्यासाठी 2022मध्ये ही Yojana सुरू करण्यात आली. जून 2022मध्ये केंद्र सरकारने सशस्त्र दलात तरुणांची भरती करण्यासाठी कोणती Yojana सुरू केली? तर त्यांनी अग्निपथ भरती Yojana सुरू केलेली आहे जून 2022मध्ये. तर मित्रांनो, अग्निपथ लष्करी भरती योजनेसाठी निवडलेल्या लोकांना अग्निवीर नाव देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, सीवर आणि सेप्टिक टँक साफ करण्यासाठी केंद्र सरकारने 2022मध्ये कोणत्या योजनेची सुरुवात केली? तर त्यांनी नमस्ते या योजनेची सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सन 2023मध्ये जलाशयाच्या संवर्धनासाठी कोणते अभियान सुरू केले? तर जल जन अभियान त्यांनी सुरू केलेले आहे 2023मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थानमधील सिरोही येथून जल जन अभियान सुरू केले आहे. हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. डिसेंबर 2022मध्ये 1000 रेल्वे स्थानकाचे आधुनिकीकरण करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने कोणत्या योजनेला सुरुवात केली आहे? तर अमृत भारत स्टेशन Yojana या योजनेला त्यांनी सुरुवात केली आहे डिसेंबर 2022मध्ये. भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी बँक खाते उघडण्याच्या उद्देशाने ऑगस्ट 2014मध्ये केंद्र सरकारने कोणती Yojana सुरू केली आहे? तर आपल्या केंद्र सरकारने प्रधानमंत्री जनधन Yojana सुरू केली होती. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत भारतातील गरीब लोकांच्या बँकेत पोस्ट ऑफिस आणि राष्ट्रीयकृत बँकामध्ये शून्य शिल्लकवर खाती उघडण्यात आली आहेत. केंद्र सरकारने भारतातील उघड्यावर शौचाची समस्या संपवण्यासाठी 2 ऑक्टोबर 2014 रोजी कोणती मोहीम सुरू केली? तर केंद्र सरकारने स्वच्छ भारत अभियान ही मोहीम सुरू केली आहे 2 ऑक्टोबर 2014 रोजी.
सर्व शालेय विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण देण्यासाठी केंद्र सरकारने 2020मध्ये कोणती Yojana सुरू केली? तर PM E विद्या Yojana त्यांनी सुरू केलेली आहे. सर्व शालेय विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण देण्यासाठी आपल्या केंद्र सरकारने 2020मध्ये या योजनेला सुरुवात केली आहे. पुढचा प्रश्न, लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी केंद्र सरकारने फेब्रुवारी 2019मध्ये कोणती Yojana सुरू केली आहे? तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी Yojana या योजनेला त्यांनी सुरुवात केली आहे फेब्रुवारी 2019मध्ये. कोरोना व्हायरसमुळे प्रत्येक नागरिकाला रेशनची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने मार्च 2020मध्ये कोणत्या योजनेला सुरुवात केली आहे? तर प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला त्यांनी सुरुवात केली. पुढचा प्रश्न, कोरोना महामारीनंतर अनाथ मुलांना आर्थिक मदतीसाठी केंद्र सरकारने मे 2021मध्ये कोणत्या योजनेला सुरुवात केली आहे? तर मित्रांनो, PM Care for Children scheme या योजनेला सुरुवात करण्यात आली. मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहेत ते सर्व काही परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.